नमस्कार, goldenfoodrecipesandvlogsमध्ये तुम्हा सर्वांचं मी सविता फावडे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय तुरीची rassa भाजी. आपणा सर्वांना tur डाळ तर माहीतच असेल. tur डाळ तिची डाळ करायच्या अगोदर या पद्धतीने त्याचे बी असते, सीड असतात, त्यालाच अख्खी tur बोलतात. आणि या अख्ख्या तुरीची rassa भाजी म्हणजेच या तुरीच्या घुगऱ्या खूप छान लागतात. तर चला त्याच्यासाठी आपण ही अख्खी tur धुवून घेऊयात. तुम्ही बघू शकताय कडधान्य धुताना जे हलकं सीड असतं तर ते पाण्यावरती तरंगतं. तर त्याच्यासाठी कुठलेही कडधान्य, मग त्याच्यामध्ये तुम्हाला मोडाची मटकी भिजत घालायची असेल, मटकी भिजत घालताना त्याला मोड येतात, मूग असतील स्प्राउटेड, जे कडधान्य आपल्याला हवं असतं तर त्याच्या अगोदर त्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवायचं. जे हलकं असतं ते वरती तरंगतं, या पद्धतीने त्याला काढून घ्यायचं आणि मग पाणी घालून त्याला झाकून ठेवायचं रात्रभर. जर तुम्हाला वेळ तुमच्याकडे कमी असेल, कमी वेळात तुम्हाला कडधान्य भिजत घालायचे असतील, मोड आणायचे असतील तर त्याच्यासाठी कोमट पाणी वापरायचं. पण मी आता ही tur 3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे. हलके सीड सगळे काढून घेतले. ज्या हलक्या तुरी होत्या त्या पाण्यावरती तरंगल्या, त्या मी पाणी ओतून घेतलं. असं 3 वेळा कमीत कमी करायचं आणि मग मी आपलं नॉर्मल पाण्यामध्ये त्याला रात्रभर भिजत ठेवणार आहे. आणि भिजत ठेवताना त्याच्यावरती झाकण ठेवायचं. चला सकाळी आपण बघूयात आता या तुरी छान अशा मस्त डबल अशा फुगलेल्या आहेत. हे पहा, या तुरीची rassa भाजी खरंच खूप छान होते. जास्त मसाल्यांची देखील गरज पडत नाही. खूप कमी साहित्यांमध्ये, कमी मसाल्यांमध्ये ही rassa भाजी तयार होते आणि खूप छान लागते. तुम्हा सर्वांना tur डाळ माहीत आहे, पण या तुरीच्या घुगऱ्या नक्कीच एकदा करून पहा. शहरामध्ये तरी शक्यतो बऱ्याच वेळा भेटणं मुश्किल आहे. तुम्ही गावावरनं या तुरी आणू शकता. शहरामध्ये देखील भेटतील, पण एखाद्या छोट्या मोठ्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तरी मला काही दिसल्या नाहीत कधी. मी देखील या गावावरूनच आणलेल्या आहेत. तर चला आपल्या तुरी छान अशा भिजल्यात तर कुकरला लावून घेऊयात. कुकरला लावून घेताना देखील या तुरी म्हणजे कुठलंही कडधान्य असू देत तर त्याला वैचून घेणं बोललं जातं. म्हणजेच चाळणीमध्ये त्या हळूहळू आपल्याला पाणी घालत काढून घ्यायच्या. त्याने काय होतं की जे कडक कडधान्य असेल किंवा एखादा मोठा दगड असेल छोटा मोठा तर तो खाली राहतो. तर कुकर लावला आहे, कुकरला आपण याच्या 6-7 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. कुकर थंड झाला आहे तर तुम्हाला मी दाखवते किती छान अशा मोठ्या गॅसवरती मी 7 शिट्ट्या घेतलेल्या आहे. मस्त ही tur छान अशी शिजलेली आहे, एकदम मऊसूद बोलतात ना पुरणासारखी. पुरणपोळीसाठी आपल्याला जे पुरण लागतं त्याच्यामध्ये थोडंसं देखील कच्चेपणा चालत नाही त्या डाळीमध्ये. तशीच आपली ही tur छान अशी एकदम मॅश होती, शिजली गेलेली आहे पूर्ण. हे पहा पुरणासारखी आहे ना, मस्त. खूप छान घुगऱ्या लागतात छोट्या मुलांना खूप आवडतात या घुगऱ्या. हा गावठी शब्द आहे घुगऱ्याचा. चला कढईमध्ये 2 पळी तेलाची पळी छोटी असते ना ती तापली आहे, त्याच्यामध्ये फक्त जिरं घातलं आहे, कढीपत्ता घातला आहे. आता या पावडर मसाल्यांमध्ये आपण हळद घालूयात आणि लाल तिखट घालायचं आहे आपल्याला. तर मी छोटे चमचे 3 चमचे मी लाल तिखट येथे घातलेला आहे आणि थोडासा ओवा घातला आहे. आणि याच्यामध्ये आपण हे वाटण घालून घेतोय. तर या वाटणासाठी मी तुम्हाला अगोदरच दाखवलं होतं, भाजलेले शेंगदाणे आणि लसूण आपण वाटून घेतलेला आहे. आणि आता हे वाटण छान असं मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत याला चांगलं परतून घेऊया. तसेही आपण शेंगदाणे चांगले भाजलेले होते खरपूस असे, त्याच्यामुळे आपलं हे वाटण लगेचच तेल सोडायला सुरुवात करेल. आणि त्याच्यानंतर मी या मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घातलेलं आहे आणि ते पाणी याच्यामध्ये घालून घेतलं आहे. कुठल्याही कडधान्यामध्ये तुम्हाला जेवढा rassa हवा आहे, जर कडधान्याची रस्साभाजी तुम्ही करत असाल तर अगोदरच हे पाणी घालून घ्यायचं, त्याला चांगली उकळी आणायची किंवा गरम पाणी वापरायचं. आणि मग हे कडधान्य शिजलेलं आहे, आता या तुरी शिजलेल्या आहेत त्या पाण्यासह मी याच्यामध्ये घालून घेते. शिजताना जे पाणी त्याच्यामध्ये उरलेलं असतं त्या पाण्यानेच खरी चव येते या भाजीला. चवीनुसार मीठ घालतीये. कडधान्य शिजताना मीठ घातलं असेल तर नंतर मीठ घालताना विचारपूर्वक घालायचं. तर मी चवीनुसार मीठ घातले आणि या भाजीला चांगलं मिक्स करते. मोठ्या गॅसवरती मी आता एक उकळी आणणार आहे छान. थंड पाणी कधीही वापरायचं नाही. काय होतं, थंड पाण्याने कडधान्य पुन्हा कडक होतात. जी छान अशी शिजलेली आपली tur आहे ती पुन्हा कडक होईल, म्हणजेच त्याला एक गावठी शब्द आहे दहाडते ती, म्हणजेच कडक होते. म्हणून गरम पाणीच वापरायचं किंवा मग थंड पाणी घालून त्याला उकळी आणायची आणि मग जे आपलं कडधान्य असतं, आता मी ही tur आहे ती त्याच्यामध्ये घालून घेतली. एक उकळी आली आता आणि त्याच्यानंतर अजून 7 ते 8 मिनिट मंद आचेवरती, मध्यम आचेवरती झाकण ठेवून मी छान अजून ही rassa भाजी उकळून घेतलेली आहे. मस्त अशी आपली ही तुरीची rassa भाजी तयार झालेली आहे. ही rassa भाजी चपाती, फुलके किंवा कोणत्याही प्रकारच्या भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. ज्वारीची, बाजरीची, नाचणीची मस्त अशी ही rassa भाजी खूप छान लागते. कडधान्यांमध्ये जसे चणा मसाला तुम्ही करता तसेच या तुरीचा मसाला देखील, tur मसाला देखील तुम्ही करू शकता. मस्त अशी आपली तुरीची rassa भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जरूर हा व्हिडिओ शेअर करा. खूप ही अशी ट्रॅडिशनल गावठी अशी रेसिपी आहे. एकदा ही rassa भाजी करून पहा, नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. व्हिडिओ आवडल्यास फ्रेंड सर्कलमध्ये नक्कीच शेअर करा. तुम्हा सर्वांचं व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू लवकरच.